आनंदायी जीवन हरवण्याचं कारण आहे की आपण काळजातली नाती हरवून बसलो पोरानो. कारण येणाऱ्या 10 वर्षामध्ये हा देश तुमच्या हातामध्ये, ही पिढी तुमच्या हातामध्ये असणार आहे. जगातला कोणी ही पिढी बदलायला येणार नाही. तुम्ही कुणाकडून अपेक्षा करू नका हे सरकार आले आपला देश बदलेल, हे येणार, अजिबात नाही. पालकांनो, हे आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. आपण हरवत चाललो काळजातली नाती. काळजातल्या नात्याचं सोडा, बाप, बहीण, पोरगा, आई विसरून चालला माणूस रक्ताची नाती. आता रक्ताची नाती सुद्धा राहिलेली नाहीत, लक्षात ठेवा. आपल्यामध्ये, आपल्या रक्ताच्या नात्यामध्ये सुद्धा अंतर आलं. पोरगा एका ठिकाणी बोलत असतो, बाप एका मोबाईलवर बोलत बसलेला आहे, आई एका ठिकाणी बसलेली आहे. याचा परिणाम काय झाला पोरांनो, लक्षात ठेवा. पालकांनो तुम्हाला सांगतो, आजची पोरं व्यसनाकडे झुकण्याचं कारण काय आहे, किंवा आजची पोरं तुम्ही म्हणता पोरांना भावना नाहीत, लक्षात ठेवा. देवानं ज्यावेळी माणूस घडवलाय तो भावना प्रधानच घडवलाय. तो पहिल्या पिढीतला असू द्या किंवा आत्ताच्या पिढीतला असू द्या, पहिल्यांदा ज्यावेळी पोरगा जन्माला यायचा त्याची आई त्याला कमीत कमी 1-2 वर्ष पोरगा रडलं की पटकन जवळ घ्यायची, त्याला तिला मायेनं पाना फुटायचा. पोरग 2-3 वर्षाचं झालं तरी पोरग रडलं की आई जवळ घ्यायची. आज पोरग रडलं की बाळानं तुमची आई तुमच्या हातामध्ये मोबाईल देते. पूर्वी आपण झोपताना आजी आपल्याला गोष्टी सांगायची, परीच्या गोष्टी सांगायची, राजाच्या गोष्टी सांगायची. झोपत झोपत आपण आजीच्या कुशीमध्ये जायचो, त्या आजीशी आपली नाळ जोडली जायची, भावना जोडल्या जायचा. आज तुम्हाला जर गोष्टी सांगायची वेळ आली, तुम्हाला आई वडील मोबाईल देतात, त्याच्यावरती तुम्हाला कार्टून लावून देतात, पुढे जाऊन तुम्ही कार्टूनच होता, लक्षात ठेवा. अजून मोठं होता, पूर्वी आम्ही काय करायचो, पोरं व्हायचो, पोरांच्या बरोबर खेळायचो, इटी दांडू लपंडाव पोरांच्या बरोबर खेळायचो, त्यांच्या खांद्यावर हात टाकून फिरायचो. ते मित्र आजही आमच्या लक्षात आहेत. ज्यावेळी तुम्हाला खेळायची वेळ येते पुन्हा तुमच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो, तुम्ही मोबाईलवरतीच गेम खेळता पोरांना, लक्षात ठेवा. ज्यावेळी आम्ही शाळेमध्ये जायचो, शिक्षक आमचे आमचं चुकलं की काठीनं बद्या मार द्यायचे, त्यांचा आदर असायचा. आज तुम्हाला ज्यावेळी शिक्षणाची वेळ येते तुमच्या हातामध्ये मोबाईलच दिला जातो, तुम्हाला ऑनलाईन सगळं शिकवलं जातं. त्यामुळं तुमच्या सगळ्या भावना एकाच ठिकाणी गुंतल्या गेलेत, त्या फक्त आणि फक्त मोबाईलशी, लक्षात ठेवा पालकांनो. त्यामुळं काय झालं, तुम्ही म्हणू नका पाहुणं आपली मुलं भावना विरहित आहेत, त्यांच्या हातातून मोबाईल 1-2 दिवस काढून बघा, ते पोरं बेचैन होतात. पूर्वी आई दिसेना जशी पोरं बेचैन व्हायची, आजी दिसेना की पोरांना करमायचं नाही आजी गावाला गेली तर, तसं सेम झालंय. आज पोरांना मोबाईल दिना हातामध्ये की पोरं बेचैन होतात. म्हणून तुम्हाला म्हणतोय पोरांनो, तुमच्या भावना, तुमचा भावना प्रधान देवानं बनवलं आहे, त्या भावना आपल्या मित्रांच्या मध्ये, आपल्या आई वडिलांच्या सोबत, आपल्या मावशीच्या सोबत, आपल्या काकांच्या सोबत व्यतीत करा. नाहीतर काय होतं बघा पालकांनो, मगाशी सांगितलं तुम्हाला, आपल्या बहिणीबरोबर प्रत्येक पोरगा खेळत होता, त्यामुळं बाहेर पडल्यानंतर त्याला प्रत्येक मुलगी आपली बहीण वाटत होती. आपली आई बरोबर खेळत होता, एखाद्या मोठ्या स्त्रीला बघितलं की त्याला त्याच्यामध्ये आपली आई दिसत होती, आपली आजी दिसत होती. परंतु लक्षात ठेवा, आज या भावना विरहित झालेल्या पिढीमुळं, ज्या पिढीला भावना होत्या त्या सर्व भावना विरहित झालेल्या पिढीमुळं असा प्रॉब्लेम झालाय, लक्षात ठेवा. ज्या पोरांना आई वडिलांना सांभाळून आनंद भेटत होता, ज्या मुलांना आई वडिलांना सांभाळून आनंद भेटत होता, त्याच पिढीला आज आनंद भेटतोय आई वडिलांना छळून.
मी काय म्हणतो बघा, आजच्या मुलांना आनंद भेटतोय आई वडिलांना छळून क्षणिक सुखासाठी. अल्प वयामध्ये पोरगी जाते आई वडिलांचं काळीज जाळून, कुणाचा तरी हात धरून पळून. याला कारण सुद्धा तेच आहे, ओरडू नका, कारण आपल्या मुलींच्या आपण जवळ नाही, भावना विरहित झाली पिढी. यासाठी काय करायचं हेच तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटत चाललाय बघा. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटत जातोय? कधी 2 वर्षाच्या बालिकेवर तर कधी 70 वर्षाच्या वृद्धेवर सुद्धा अत्याचार होतोय. बघा, हे सत्य घटना आहे, मी सांगतोय, मनाचं सांगत नाही. तुम्ही बघा घडलेल्या घटना आहेत आपल्या समाजामध्ये, असं का घडतं याचा विचार करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आज कुठं भरकटत जातोय? कधी 2 वर्षाच्या मुलीवर तर कधी 70 वर्षाच्या वृद्धेवरती अत्याचार होतोय. भीती वाटते आज टीव्ही वरती न्यूज चालू करायला, भीती वाटते आज टीव्ही वरती न्यूज चालू करायला, डोळ्यासमोर पेपरचं पहिलं पान धरायला भीती वाटते आज न्यूज चालू करायला, डोळ्यासमोर पेपरचं पहिलं पान धरायला. म्हणून तुम्हाला मी आज घालणार आहे एक साद. लेकरांनो लक्षात ठेवा, म्हणून तुम्हाला घालणार आहे एक साद. अपेक्षा करतो द्याल तुम्ही त्याला प्रतिसाद. मी कुणी मोठा माणूस नाही, कुणी ज्ञानी नाही, कुणी पंडित नाही, ना मी कीर्तनकार ना प्रवचनकार ना प्रबोधनकार. लक्षात ठेवा, ना मी कीर्तनकार ना प्रवचनकार ना प्रबोधनकार, ना कुठल्या विद्यापीठाच्या डिग्रीची माझ्या पाठीवरती थाप आहे. परंतु बिघडलेला समाज बघून मला सुद्धा भीती वाटते, कारण मी सुद्धा 2 लेकराचा बाप आहे, मी सुद्धा 2 लेकराचा बाप आहे, मला सुद्धा 2 पोरं आहेत. आज जर पिढी बिघडली, माझी पोरं याच शाळेमध्ये शिकणार आहेत, याच समाजामध्ये फिरणार आहेत, ती झळ उद्या मला सुद्धा लागणार आहे. म्हणून तुम्हाला जीवाच्या आतंकानं सांगतोय, लक्षात ठेवा, जे सांगतो समाजाची परिस्थिती पाहून प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये येतं पाणी. एकही माणूस नाही असं इथं बसलेल्यापैकी. घटना घडली, पेपर वाचला की तुम्ही एखाद्या चहाच्या टपरीवर जातो, चर्चा चालू असते, हे बदललं पाहिजे, हे असं चुकीचं आहे, हे घडतंय चुकीचं घडतंय. लक्षात ठेवा, समाजाची परिस्थिती पाहून प्रत्येकाच्या काळजाचं होतं पाणी. बदल प्रत्येकाला घडवायचा आहे, पण प्रश्न हा आहे, बदल घडवायचा कुणी? प्रश्न हा आहे, बदल घडवायचा कुणी? आग प्रत्येकाच्या आहे घरात, आग प्रत्येकाच्या आहे घरात, फक्त लागत नाही उरात. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, परंतु शेजाऱ्याच्या घरात. प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, परंतु शेजाऱ्याच्या घरात. म्हणून तुम्हाला सांगतो बालकांनो, आता आपल्या कुणीही येणार नाही आपल्या मदतीला, आता आपणच पेटून उठायचं आहे. आपल्या बालकांना घडवण्याचं ध्येय आता आपल्यालाच गाठायचं आहे, कारण छत्रपतीचे मावळे आहोत, पुन्हा एकदा आपल्याला परिवर्तनाचा किल्ला लढवायचा आहे. छत्रपतीचे मावळे आहोत, पुन्हा एकदा परिवर्तनाचा किल्ला लढवायचा आहे. ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय यांच्या स्वप्नातला भारत पुन्हा एकदा आपल्याला घडवायचा आहे, पुन्हा एकदा आपल्याला घडवायचा आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही. घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही. दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.